आता ही एक ही वरला आहेत ना 4-5, ते समजा सांगतो, त्यांनी न वायदी घेता ही त्यांच्यातले त्यांच्यात पळतात का नाही, त्यांनी फोडून पळू द्या. ही गोरगरिबाचा बैल त्यासनी का नाही एक दोन छकड्या अंतर्यान मारणार. बघितली माझ्या आधी बसली जी जी बैलगाडी क्षेत्रात होती, गांडवा गांडवी धंदा करणारे, आता खुटीला कसा ती मला मैदानात दिसत नाही ती. या जण उचलतो किंवा एका चित्रा विकून तुम्हाला वायदी देतो आणि ती वायदी घेऊन जर तुम्ही गंडवत असला, त्याला काय वाटेल? त्याचा बैल त्या मैदानात बांधून राहिला, त्याला काय वाटणार सांगा?
बरोबर.
गंडवतो नाही, त्याला खुटीला कासरा अडकून बसावं लागणार. आता जी बैल पळते त्याच्या माघारी.
म्हणजे
थोडक्यात ती बैल त्या उद्या दिवसासाठी आपलाच झाला.
<laughs> वाईट दिली म्हणजे तो बैल तुमचा झाला.
हो, ती मागील ती रक्कम दिली ना आपण.
होय.
हा.
म्हणजे एक दिवसासाठी एकाच घेतला बैल.
लाख रुपये बक्षीस आहे, लाख रुपये आपण वायदी दिली आहे. कारण आपल्याला बैला विश्वास आहे ना. जर बैल त्या गाडीवर आला, ज्यानं बैल दिला नाही त्याला, त्याला सांगून मारणार का तर मारणार.
मित्रांनो, आपण आलोय झरे आणि झऱ्याचा घाट्या म्हणून अनेक लोकांना म्हणजे लोकांचं म्हणणं आहे की घाट्या कुठला तर झऱ्याचा घाट्या. तर ह्योच त्यो झऱ्याचा घाट्या मित्रांनो, की काय करील सांगता येत नाही, म्हणजे कधी पण काय करतो. म्हणजे अनेक लोकांना माहित पण नसतं की बाबा ही बैल एक नंबर केली तिथे एक नंबर करणार.
हो.
काय कुठला बैल कुठला ह्यो?
बैल झऱ्याचाच.
बर. घेतलाय कुठनं घेताना?
बैलीत ना आम्ही ती बाबा गोनू पाटील नाही का, त्यांना पहिला थायमाल पळत होता, त्यांच्या बसने घेतला.
बर. बैल किती दिवस झाला तुमच्याकडे त्याला?
बैल आता एक 2 महिने झाले, ती 61 पाटील मैदान झालं नाही, त्याच्या आधी एक 5-6 दिवस झाला आपण घेतला.
2 महिन्यात किती गुलाल झाले तिथं?
2 महिन्याचे 5-6 गुलाल झाले.
5-6 गुलाल झाले. आणि ते पण टॉपचं कुठं कुठं किती एक नंबर किती वेळा केला?
एक नंबर नाही अजून, 61 पाटील आपण गाड्या चांगल्या मारल्या, पण नंबर 4 नंबर केला. पुन्हा चिचाळ्यात बी 5 नंबर केला, तर ते बी चांगल्या गाड्या मारल्या. बलवडीत आम्ही 2 नंबर केला. बिनजोड बी 1 2 3 चांगल्या टॉपच्या गेल्या.
बर. बिनजोडला बैल हारत नाही हो पण.
बिनजोडला अजून एक बी हार नाही.
एकदा पण हरला नाही.
नाही, आपल्यात आल्यापासून पहिल्यांदाच बिनजोडला पळवला, त्यात बी एकदा बी हार नाही. आणि शिर्ती बी आपण चांगल्या मोठ्या केल्या. गप्र. हा, शिर्ती बी आपण चांगल्या मोठ्या केल्या आणि त्यात बिनजोडला हारच नाही.
बर. काय सांगसाल बैलाचं वैशिष्ट्य काय सांगशील?
वैशिष्ट्य म्हणजे बैलाचा विषय कसा आहे माहिती आहे का, अजून तरी आता किरकोळ मैदान 1-2 मैदान मार खाल्ला आपल्यात आल्यापासून, म्हणजे तर मेन मोठं मैदान आहे तर बैलांना राहिलाच बैल गुलाला.
म्हणजे मोठं माझ्या तिथं राहिलाच
राहिलाच गुलाला आणि जेवढ्या चांगल्या गाड्या मारून राहिला.
बर. मला सांगा, पण तुम्ही ओपन चॅलेंज देता, म्हणजे जर एखाद्याला जर तुम्हाला वाटलं बाबा की एखाद्यानं बैल दिला नाही, चल चल तुला लावतो, म्हणजे त्याला तोंडावर म्हणणार की बाबा तुझी गाडी मारणार?
हो, 100% आणि सांगून मारणार.
म्हणजे काय काय वैशिष्ट्य काय हे काय, म्हणजे सरळ ओपन ओपन चॅलेंज देऊन?
हो.
थोडं बैल थोडा या पुढे पुढे थोडं बैल हा माग राहतो.
ओपन चॅलेंज देऊन सांगतो, ओपन चॅलेंज देऊन सांगणार, कारण आपल्याला बैला विश्वास आहे ना.
हम्म. हम्म.
जर बैल त्या गाडीवर आला, ज्यानं बैल दिला नाही त्याला, त्याला सांगून मारणार का तर मारणार.
हम्म. म्हणजे पण तोंडावर बोलायची भूमिका ही म्हणजे स्पष्ट बघता म्हणजे तुमचं म्हणजे ओळख काय आहे की स्पष्ट बोलणार बाबा हे चल तुला म्हणजे त्या मालकाला सांग ना तुला मारणार आता.
हो हो, तिची गाडी मारणार तर मारणार.
हम्म.
गंडवले ते ती जर पळायला आला इथं तर त्या गटात घालणार का तर गाडी 100% घालणार, कोणाची पावती घेऊन घालणार, गाडी मारणार.
हम्म. हम्म. <laughs> ही काय या विषयी काय सांगता?
विषय काय, आपला बैल काय कमी पळत नाही.
हम्म.
बरं आपण मागितला, बरं दितू म्हणून गंडवलं,
हम्म.
दितू म्हणला पायरा झाला तर त्यानं गंडवलं.
हम्म.
अचानक मी आज सकाळी पायरा केलाय.
बर. अचानक सकाळी पायरा केला.
हा, त्या पायऱ्या हिशोबी आपण थांबलो होतो.
बर. हम्म.
दितू म्हणून त्यांनी सांगितलं आणि त्यानं दुसऱ्याबरोबर पायरा केलाय.
बर.
पण त्याची गाडी इथं निघाली त्या गटात आपण पळणार, 100% पळणार.
बर, तुम्ही पण टॉपचा पायरा केला आता.
हो, आता टॉपचा पायरा केला.
मग आता टॉपचा पायरा केला तरी पण त्या माणसाची पण म्हणणं असतं की मोठ्या मोठ्यात कशाला गाड्या घालायला मोठ्या मोठ्यात किंवा
नाही, ती विषय कसा, आपण पहिली बोली केलेली आहे ना.
हम्म.
आपण आज त्याला 2 रुपये दिलेले आहेत, बरोबर, पण त्याला सांगितलेलं आहे आपण, मी झोप म्हणेल तर झोपायचं.
हम्म. हम्म.
आपण आज थोडक्यात ती बैल त्या उद्या दिवसासाठी आपलाच झाला.
<laughs> वाईट दिली म्हणजे तो बैल तुमचा झाला.
हो, ती मागील ती रक्कम दिली ना आपण.
होय.
हा,
म्हणजे एक दिवसासाठी एकाच घेतला बैल.
लाख रुपये बक्षीस आहे, लाख रुपये आपण वायदी दिली आहे. आणि बक्षिसातला 70% द्यायचं इथं.
बर. म्हणजे मित्रांनो बघा, ह्यांचं म्हणणं आहे काय माहिती आहे का, एक दिवस वायदीनं बैल घेतला की म्हणजे ती वायदीनं घेतला एक दिवसाचा बैल आपला तो.
हो, आपला आपण म्हणेल तर झोपावं लागणार आहे, बरोबर.
हम्म.
व्यवहार आहे किंवा आपल्याला कोणी वाय दिली ती म्हणेल तर आपण झोपणारच आहे.
बर.
आपण मी बी आता बैल माझा म्हातारा झालाय सांबा, ती मी पहिले बंदीचा काळ होता, मला पैसे मी वायदी घेत होतो, मला वायदी दिली, ती वासरू त्याचं केवढं आहे की बघत नाही, ती डावीने आतनं झोप म्हणला झोपायचो, बाहेरनं झोप म्हणला बाहेर झोप, आपला पब्लिकचा बैल, त्यानं आतनं झोपायला आतनं झोपायचो.
हम्म. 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 हम्म.
कसं आपल्याला त्याच्याकडे आपण पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे कसं आहे. आणि त्या मालकाला बी ज्याला आपण वाईट दिली नाही त्याला बी आपण बोललेलो आहे, कारण की आपल्याला असा असा विषय आहे, तर गाडी आपल्याला हाणावं लागणार, तर ते गाडी हाणणार.
हम्म. बर.
ती काय म्हणणार, ती तुझ्या हिशोबान.
कुठलं कुठं मग त्याचं?
हा, ती काय म्हणणार, तुझ्या हिशोबान तू गाडी टाक, तुझी तू म्हणशील तर आपण झोपायला किती वेळ गटात आहे तो सांगायचं तर आपण पळवणार.
बर. बैल गाडीवर असल्यानंतर काय आहे म्हणजे गाडी पास होऊन देत नाही.
गाडी असली की नाही, गाडीवर जर बैल गाठल्या तर आपल्या कुणाची गाडी असू द्या, 100% आपल्याला माहिती आहे मारणार का तर मारणार.
हम्म. हम्म. बर. तुम्ही गंडवलंय का असं कधी कोणाला म्हणजे देतो म्हणून?
अजिबात आयुष्यात गंडवलं नाही.
का गंडवलं नाही? म्हणजे का गंडवायची वेळ नाही आली म्हणजे काय ही
गंडवायची वेळ आली तरी गंडवलं नाही. माणसं माझ्यावर नाराज झाली,
हम्म.
किती वेळा तर वाद झाला, मला म्हणा तू ह्या मैदानात तुला धावतो, त्या मैदानात धावतो, पण आपण एकदा एखाद्याला होय म्हणला पुन्हा शब्द नाही बा माघार घेणार.
हम्म. बर.
तर आपण मार खाऊ, जिंकू किंवा हारू, ही बंदीच्या काळात का नाही या अख्ख्या कुणाला विचारायचं महाराष्ट्रात. जेव्हा सांबा पळत होता तेव्हा ज्याला शब्द दिला त्यानं बैल कधी दिला नाही. विरोधवाली किती जर म्हणली तुला इथं धावतो तिथं धावतो, तो बैल आमच्या विरोध का दिला नाही, त्याला शब्द दिलता आधी, नंतर तुमचा फोन आलता, बरोबर. त्यामुळे आपण माघार घेऊ शकत नाही.
बर, जी गंडवती त्यांना काय सल्ला द्याल?
जी गंडवतेली नाही त्यासनी त्यांचा दिवस कसा माहिती आहे का? थोडा काळ असतो गंडवणाराचा. आता एक समजा बैल माणसाचा जन्माला माणूस जात नाही, बैल जाईल का?
नाही.
हर वर्षी एक वस्तू नवीन तयार होते, पण जी गंडवतो नाही त्याला खुटीला कासरा अडकून बसावं लागणार. आता जी बैल पळते त्याच्या माघारी.
म्हणजे शेवटचाच बैल तो.
हा, शेवटचा बैल.
गंडवा गंडवी नाही झाली पाहिजे.
गंडवा गंडवी ह्या धंद्यात नाही झाली. आज गोरगरीब एखादा शेतकरी जर बैल पळतो, त्याचा बैल पळतो, त्याला जर तुम्ही देतो म्हणला देत नाही, ती काय करतो याजानं उचलतो किंवा एखादा चित्रा विकून तुम्हाला वायदी देतो, आणि ती वायदी घेऊन जर तुम्ही गंडवत असला त्याला काय वाटेल? त्याचा बैल त्या मैदानात बांधून राहिला, त्याला काय वाटणार सांगा?
बरोबर. वायदी घेऊन पण गंडवणार आहे ती.
हा, की असं झालं नाही पाहिजे. वायदी घेऊन तुम्ही जर गंडवत असला तर तुमचा फायदा काय?
बर.
मग तुम्ही ह्या क्षेत्रात नाहीच पाहिजे ना. मग ते आपण जाणे वरला आहे ना.
बर.
असे तुम्हाला सांगतो, बंदीत जसं मी बैलगाडी क्षेत्रात आलो, दत्तापाटला परशा पळवला म्या, त्यानंतर माझा सांबा म्हातारा झाला, त्याला बाहेर काढत नाही. ते बघितली माझ्या आधी बसली जी बैलगाडी क्षेत्रात होती गांडवा गंडवी धंदा करणारे, आता खुटीला कसा ती मला मैदानात दिसत नाही ती गांडवा गंडवी करणारे.
तो तरी पण तुम्ही अजून पण त्यांना मैदानात कुठं दिसेल तिथं त्याला असतं ते बोलणं असतं.
ज्याला दिसेल तिथं मधला असेल, आणि त्याच्या पुन्हा ज्यांनी मला गंडवलंय ह्या बैलाला देखील फोन केलेला आहे. त्यांची नावं घेत नाही मी, पण त्यासनी उत्तर सडी तोड जबाब मी दिलेला आहे.
काय म्हणलं म्हणजे जर समजा तुम्हाला गंडवलंय आणि ह्या बैलाला फोन केलाय तर तुम्ही काय सांगता?
सडीतोड जबाब दिलेला आहे त्यासनी, काय द्यायचा जबाब ती मी सडीतोड दिलेला आहे.
बर, जागे बाबा तो दिला नाही आता मागतो.
तसं काय आपण ती बाकी बोला, त्यासनी जबाब दिलेला आहे, त्यासनी माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. आणि जरी आता हे मुलाखत ऐकली तरी त्यासनी कळणार आहे ती कुणाला बोलली.
<laughs> म्हणजे भांडणं लावायचा विषय नाही, पण गंडवा गंडवी करू नये गोरगरिबांना कुणाला, म्हणजे ह्या गोष्टी झाल्या नाही.
आमचं सोडून द्या, आमचं काय, मला शेटचा दोन शेट आहेत माझ्या माग, संतोष शेट आहे, आबू शेट आहे, मला टेन्शन नाही. मला एखाद्याला वायदे म्हणते एका मिनिटात ती त्यासनी म्हटलं नाही तर पैसे द्यायचे देऊ लागल वायदी द्या, तर ती देऊ शकते ती. पण एखाद्या गोरगरीब सांगतोय.
बर. काय हो सांगतोय, हे वायदीमुळं वायदी ही चांगली का वाईट?
वायदी तशी नसायच पाहिजे, नाहीच पाहिजे वायदी, तुम्हाला सांगतो.
बर.
आणि विषय काय झाला, या वायदीमुळं गोरगरिबाचा बैल आता ही एक वरला आहेत ना 4-5, ते तुम्हाला सांगतो त्यांनी न वायदी घेता ही त्यांच्यातले त्यांच्यात पळतात नाही, त्यांनी फोडून पळू द्या. ही गोरगरिबाचा बैल त्यासनी का नाही एक दोन छकड्या अंतर्यान मारणार. दोन छकड्या अंतर्यान. ही काय करतात, त्यांच्या त्यांच्यात पळतात. मग सामान्य एखादा अडका बैल आहे गोरगरिबाचा, त्याला पायरा नाही, त्यामुळे ती गाडी मारू शकत नाही. त्यांनी ती त्यांच्या त्यांच्यात ही वरला आहे, ती पळत्यात का नाही, ती त्यांनी फुटून पळावत हलका बैल घेऊन. त्यासनी कोण बी नाही मारणार नाही तर आपण नाद बंद करणार.
बर, म्हणजे तुम्ही जर आंध्रातल्या आंध्रात पायरा नाही करू शकत.
नाही करू शकत. आंध्राला आम्ही पायरा करतोय की. आंध्रातल्या आंध्रा पायरा करूनच मी मारली ती. जीव टॉपची मारली ती नाही. दोन्ही मैदानाचा इतिहास घ्या, 61 पाट्याचा इतिहास घ्या, चिचाळ्या मैदान इतिहास घ्या, आंध्रातल्या आंध्रा पायरा करूनच मारली ती.
बर, मला सांगा, आपण एक आहे, तुम्ही जर समजा जर गाठी आहे समजा, जर तुम्ही म्हणताय ना आंध्रातल्या आंध्रात, तुम्ही एखाद्याला फोन लावायला लागला तुमच्या लेवलच्या बैलाचा, आंध्रातला बैल आहे एखादा, म्हणजे तुमच्या लेवलचा ना आंध्रातला बैल आहे, त्याला फोन लावला तर त्याला वाटतं की याला गाठ्या मला स्वतःहून फोन करतोय म्हणजे ती फुकतोय, तेच काय करायचं?
नाही, तसा विषय म्हणजे अजूनपर्यंत मला झाला नाही.
तर त्यो पण फुक त्यानं पण म्हणजे
म्या तुम्हाला सांगतो का, जे म्या स्वतःहून फोन लावून जी पायरा केला किंवा त्यांचा पहिल्यांदा आलता एका मैदानाला 61 पाटील त्यांचा फोन आलता मला, मेला डायरेक्ट होय म्हणलं का ती बैल मागवतो, माझं मागवतो. मी त्यासनी होय म्हणलो. पायरा झाला, आमची गाडी पळायला चांगली, आम्ही तर 4 नंबर केला गटाला, मग चांगलीच गाडी मारली, शिमीला चांगल्याच गाड्या मारल्या. आणि चितळे मैदान होतं, मी फोन केला आपलं मग जगदाळ ज्वेलर्सवाला पुसेगावला बाज्या, त्यासनी फोन केला, म्हणलं आपल्याला अशी गाडी पळवावं लागते, पळवूया म्हणलं. म्हणलं गाड्या टाका 2, त्यांनी टाकल्या गाड्या, टाकल्या पळवल्या तर ती चांगलीच मारली.
बर, पण असं होतं की सर्वसामान्यतः म्हणजे मला एक सांगायचं की आपण स्वतःहून फोन केला केलं की लोकांना काय वाटतं की आंध्रातल्या आंध्रात पळा ही कळणार लोकांना.
हा, ही कळत नाही. त्यात आपल्या ही बी गरीब लोकांनी ही बी कळत नाही, बाबा त्याचा फोन येतो म्हणून आपण लगेच ताटाय नाही, कारण की आपण
त्यांनी एक पाऊल मागं घेतलं, आपण एक पुढे घेतलं पाहिजे.
हा, विचार करून गाडी पळवली तर ती सक्सेस आहे.
बर.
मग ही मोठं किती जरी पळालं नाही, 100% त्याच.
बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून किती कमवलं आणि किती घालवलं?
हो का, तुम्हाला सांगतो, मी जर बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून जेवढं कमवून ठेवलं असतं नाही तर 2 मजली बंगला बांधला असता.
मग कुठे गेलं काय कसं?
की आपण कसं बैला संग येते ते नाही, आपल्याला फक्त एकच महत्वाचा बैलाला गुलाल. दोस्ती पोरासनी कुणा किती पोरं येत होती ही आपल्याला मग तेव्हा कसं होतं, बंदीत होतं कसं फिल्डिंग पोर लागायची. पण ती बैल असा होता बाहेर काढला झऱ्यातनं जरा मेन माझा एक पुतणी आहे, ह्याची गाडी होती पकाशे सुळे, त्याची गाडी होती आणि माझा पुतण्या एक गणेश माळे म्हणून आहे. दोघंच जात होतो इथनं. पण या गाठावर गेलो नाही, फाटी 100 पोर असायचं बैलावर. पण शर्यत ज्याची धरल त्याची मारलेली आहे गाडी. आणि शर्यत कधी हलकी धरत नव्हतो. आणि ह्याला पायरा कधी 1 नंबरचा नाही, 2 नंबरच्या पायऱ्या समजा टॉपच्या मारले.
तर मित्रांनो, सडे तोड बोलणं सचिन माळवे म्हणजे झऱ्याचे सचिन माळवे अनेक लोकांना माहित असेल बैलगाडी क्षेत्रातल्या सडेतोड बोलणं आणि गाठ्या आता टॉपला पळतोय बैल. चला मित्रांनो, खूप छान बैल आहे. धन्यवाद.